अवधूतायै बा.
दिगंबराय वादता अवधूताय वा.
दिगंबरायै वादुता अवधूतायै बा.
दिगंबराय वादता अवधूताय वा.
दिगंबरायै वादुता अवधूतायै बा.
दिगंबराय वादता अवधूताय वा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशेनं तद् एकं नित्यं विमलं सर्वादि साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नित्यशुद्धं निराभासं निरञ्जनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म ध्यानमलं गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरु गुरुनादेनादिचय गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुवे.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशोधं निराभासकारं निरञ्जनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यान श्रमणं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादेनादिशय गुरुपरं दैवतं गुरुपरं तरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय. त्रिकाळ संध्या वंदन सायं प्रात भोजन तैसे करतील ब्राह्मण दिन रात्री मानन होता. रात्री निघणार दिवसही कोण नाही गेलं.
कसं नाही करावं त्यानं सराप दिला तर त्या पतिवर्तीनं खबरदार म्हणे निघा असं भस्म होते.
त्या महिना त्या महिना शब्द
आता ब्राह्मणाने कसं ते संध्यावंदन कसं करावं, भोजन कसं करावं, व्यवहार कसा चालावं.
यज्ञ याग लोपले देवा उपवास घडले सर्व संकष्टी बुडाले सर्वाचे खचले बुद्धिबळ.
हो आता सर्व काही व्यवहार सृष्टीचा खोळंबला, सगळे व्यवहार बंद झाले, कोणाचं कुठलं काही व्यवहार होईना काय ना. सूर्याच्या सूर्य उदय व्हावं सर्व काही व्यवहार चालतात, सगळे बंद झाले म्हणजे.
स्वर्गीय देव म्हणते न रामा बळी देते वृष्टीद्वारा त्याची तृप्ती करीतो आम्ही निरंतरी.
सूर्यदेव म्हणाले जर सूर्य आता दिनचर्याच होणार नाही, यज्ञ आग होणार, यज्ञ आग बंद पडले, बळी देणं बंद पडलं. मग देवता म्हणाले आम्हाला बळी दिला तर म्हणजे आम्ही त्याच्या मोबदल्यात त्याला पाऊस पाडतो. मग हे सर्व काही क्रिया चालतात म्हणजे आता बंद पडलं म्हणजे सगळं.
आम्ही वृष्टीद्वारा अन्न देता मनुष्य यज्ञ न करिता उपसर्गी पिडावी तत्वता तरी आता तसे नाही नाही हो.
मग आम्ही वृष्टीद्वारे त्याला अन्नधान्य देतो आणि ते यज्ञाद्वारे आम्हाला त्याचा अं, पुण्याचा भाग तो आम्हाला देतात म्हणजे यज्ञ करून. परंतु हे सर्व क्रियाच बंद पडली, आता कसं करावं, तर सूर्य निघणार नाही तर कसं करावं.
अतिवृष्टी रणावृष्टीर्मूषका सलभाशुका सवचक्र परचक्र न सप्तता इथे श्लोक. धाडाव्या ह्या सात इति तरी केवळ आणि ती काळलोपी यज्ञ न करीते भयांत भीती काय द्यावी.
आता काळ काळ पडल्यावर यज्ञ काय करणार आहात लोक? अतिवृष्टी झाली, अनावृष्टी झाली, दोन्ही बी दुष्काळच आहे. अतिवृष्टी झाली तरी दुष्काळाच आहे, अनावृष्टी झाली पाणीच पडलं नाही तरी दुष्काळ आहे. मग काळ पडल्यानं काळामध्ये मग ज्याच्या त्याला त्याच्याच पोटाला खायला काय अन्न नाही गेल्यावर यज्ञ काय करणार आहात म्हणजे?
आता जावे ब्रह्मापास ब्रह्मापासे सर्व सांगावे तयासी तो पाया मापासे निश्चेसे सांगिले.
आता आपण काय करावं तर ब्रह्मदेवापाशी जावं आणि तेच काय उपाय सांगतील म्हणून ते सर्व देवता विचार करून ब्रह्मदेवाकडे चालले.
असे म्हणून देवगण सत्य लोका जाऊन ब्रह्मयाते वंदून सर्व निवेदन करीती ते.
असा सर्व विचार केला त्या देवगणानं आणि मग ब्रह्मदेवाच्या ठिकाणी गेले. ब्रह्मदेवाला सत्यलोकाच्या ठिकाणी जाऊन नमस्कार केला आणि सर्व घडलेली हकीकत सांगितली.
ब्रह्मा म्हणे सतीच्या शापे भिवनी सूर्य लोपे जरी एकदा सती कोपे तरतरा कापे ब्रह्मांडे.
मग ब्रह्मदेवाला सांगू लागले, बा म्हणे देवा, सतीच्या कोपामुळे सूर्य लपून बसला म्हणले आणि सतर कोपली तर ब्रह्मांड थरथर कापते म्हणले, म्हणून असा हा गोष्ट घडलेली आहे.
काय सत्ता भारी.
आणि मग सतीच्या श्रापाला भिवून सूर्य काही उगवत नाही म्हणले.
आता उपाय एकासे तेजे तेज लोप तसे सूर्यापुढे दिवे तसे सती समूह ते अनुसे पुढे.
मग आता आता एकच उपाय आहे म्हणले. काय उपाय आहे तर म्हणले आता त्या अनुसया सूर्य ते सुद्धा लोपून जाते म्हणले, निरुपम आहे, उपमा देता येत नाही, अनुसया माया असे आहे. तर म्हणले आता तिची तिनंच काय उपाय करेल, तर कृपा करून म्हणले मग आता तुम्ही तुमचा मानस पुत्र आहे कोण आत ऋषी, आणि मग त्या नात्यानं तुमची सुनुष्या म्हणजे अनुसया, मग हे होईल म्हणले, मग तुम्ही ते काहीतरी करा असे ते देवता म्हणून लागले.
पतिव्रताग्रगणनीया सुमनसी अनुसया तिला तुम्ही प्रार्थना चला घेऊन या पैठणाशी.
हा तिला घेऊन चला म्हणले आता पैठणास, आणि काय काय हा काय झाली गेला करा म्हणजे काहीतरी आता उपाय नाही, इकडे कुठंतरी सह्याद्रीला बद्रीला कुठं झाले जा म्हणले करा उपाय.
पैठण पैठणला झाली का बोलते? हा सयानीला झाली तिकडून सयानीला.
आणि त्या अनुसया माईला तुम्ही प्रार्थना करून तुमची सुनुष्या आहे म्हणजे सून आहे म्हणजे तुमची नात्यानं, म्हणून ब्रह्मदेवाला ते सगळे कोडं घालू लागले.
त्या कौशिक पत्नीसे अनुसया उपदेशी लखासे निवारेल तुमचा त्रास हे त्रास न घडेल.
आज त्या कौशिकाची जे पत्नी आहे मांडव्या ऋषीची सया सया माता, तिला म्हणजे आता उपदेश करणारी दुसरी कोणी नाही म्हणजे आता अनुसया एवढं सगळं संकट निवारण करील म्हणून त्या अनुसया समजूत काढेल तिची, म्हणून तिला तुम्ही घेऊन चला म्हणून.
देव म्हणते आपण हे यावे तथास्तु म्हणून ब्रह्मदेवे पैठणी गमन केले द्रवे देवासवे दक्षिणीया.
मग आता त्या ठिकाणी काय म्हणले, देवाला सांगितलं ब्रह्मदेव तुम्ही बी चला म्हणले माझ्यासोबत, तथाच तू म्हणले ब्रह्मदेव जावत म्हणले. मग त्या पैठणाच्या ठिकाणी आले असं या शास्त्रामध्ये सांगितलं.
तया पाहुणे आत्रे अनुसया यथा योगी पुजोनिया विनया विनयावतन होऊनिया कुशले तया सर्व कुशलिया.
अ मग त्या ठिकाणी आल्याच्या नंतर ब्रह्मदेवाने विचारले आणि खरं तर त्या ठिकाणी अनुसया हे बद्रिकाश्रमला होती किंवा सह्याद्री पर्वत माहूरला, याच्यामध्ये हा बदल करून सांगण्यात आलेला आहे.
फक्त नाव बदलून सांगितले, थोडे नाव बदलून.
शास्त्र शास्त्राचं शास्त्राला माहीत, परंतु ते असं आले म्हणजे त्या ठिकाणी.
मग वंदने म्हणती देव अनुसयेत पदी भाव ठेवून घेतली धाव तुझे नाव ऐकून या.
हो मग मग नमस्कार केला सर्व देवी देवतांना अनुसया मातेला आणि मग तुझं नाव ऐकून तुझ्या चरणी आम्ही भाव ठेवून या ठिकाणी आमची श्रद्धा ठेवून आम्ही आमचं कार्य करण्यासाठी आणि आमचं तू हे कार्य करशील हा आमचा मनीचा भाव धरून आम्ही या ठिकाणी आलो म्हणजे.
सतीने सूर्या शाप दिदला सूर्ये नवी लोपला कर्म मार्ग खुंटला अनर्थ घडला जगाते.
मग आता सतीने सूर्याला श्राप दिला माय म्हणले आणि सूर्य लपून बसला म्हणले. जगामध्ये सर्वत्र अंधकार पसरला, सर्व कार्य सूर्या वाचून कुंठित झाले, जगाचे व्यवहार कुंठित झाले, खोळंबले सगळे. म्हणून कृपा करून त्या सतीला तुम्ही समजूत घाला असं करानं अनुसया मायपाशी सांगू लागले.
तरी तू होई प्रसन्न सीतेचे करी समाधान उदया पावती तपन ऐसे तपन तो इतरांची.
मग आता काय कर माते म्हणले तर तू कृपा कर आणि कृपा करून तिथपर्यंत चल आणि त्या सती मा सतीचं तू शांतवन कर म्हणले. आता तुझ्याशिवाय ती शांत होणार नाही म्हणून हे देवी देवता अनुसया मायची विनवणी करू लागले.
सती म्हणे तुम्ही देव लोकपालक सदैव तुम्ही म्हणता घेतली धाव वाटे आणि अभिनव.
मग अनुसया माता म्हणले तुम्ही लोकपाल आहात म्हणजे सगळे म्हणजे सृष्टीचे पालन करणारे आहात. इंद्रदेवाच्या हातामध्ये सर्व तेहतीस कोटी देवाचा कारभार आहे. अग्नी, वायू, या ठिकाणी सर्व काही जल देवता, अवरुण देवता हे सर्व देवा इंद्राच्या स्वाधीन आहेत. आणि ब्रह्मा म्हणले सृष्टी रचित आहे, विष्णू पालन करता, महादेव संहार करता, एवढे तुम्ही देव आता आणि तुम्ही एवढं कार्य म्हणले माझ्यापासून आल्या आणि माझ्याकडे विनंती करायला याच मला नवल वाटते म्हणले.
असो तथापि चला जाऊ त्या सतीला समजावो, युक्तीने तिला वळवू म्हणून निघाले अनुसया.
असो म्हणले जे असेल ते असेल, काय असो म्हणले, तुम्ही आल्या तर म्हणले तुमच्या विनंतीला मान देऊन येऊ म्हणले आणि त्या सतीचं मन वळू वळूत म्हणले तिला समजावण्याचा प्रयत्न करू म्हणून अनुसया माता त्या सोबत निघाले.
पती सती चाले देवई समागमे आले, कौशिक घरी पातले हर्षे पावले मनाते.
त्या ठिकाणी दोघेही निघाले, पती पत्नी, आतृषी महाराज अनुसया माता दोघेही निघाले. आणि दोघेही त्या ठिकाणी आल्याच्या नंतर सर्व देवही बी संतोष झाले की म्हणले आता आपले येणे कार्य भाग होईल. मग त्या ठिकाणी कौशिक मुनी ची जे पत्नी होती, कौशिक मुनी होता तो बघाले ऋषी यायला पाहून तो त्या ऋषी ऋषी अनुसया मातेला सर्वांना संतोष झाला त्यायला.
कौशिक पत्नी येऊन घेतले अनुसयेचे आलिंगन, अनुसयेशी सत्कारून कुशल प्रश्न केला श्रिया.
आता कौशिक मुनीची पत्नी या ठिकाणी जसं शांडिल्य ऋषीची पत्नी जे सया त्या अनुसयाची बहीण मानली जाते, ते येऊन आपल्या भगिनीला भेटली, गळ्याला हृदयाला लावली, दोघीची भेट झाली त्या ठिकाणी, प्रेमानं दोघी बहिणी एका ठिकाणी त्या ठिकाणी भेट झाली ते.
अनुसया म्हणे गे साधवे, तुझी वाणी लागे माधवे, लोकी ज्या ज्या साधवी कीर्ती स्वादे तयाची.
अनुसया माता म्हणले अगं साध्वी हे संन्यासिनी आणि हे म्हणले पतिव्रते सया, आणि खरोखर म्हणले तुझी वाणी सर्वात तुझं चौकड तुझं बोलबाला झाला आणि तू पतिव्रतामध्ये पणामध्ये श्रेष्ठ झालीस आणि तुझ्या वाणीचा श्रापाला भिवून, तुझ्या वाणीला भिवून, श्राप वाणीला भिवून सूर्य सगळं लोपलेला आहे म्हणले, म्हणून तितक्यासाठीच ते अनुसया त्या सया मातेला सूर्याला उगवण्याची आज्ञा दे म्हणून समजावण्याचा प्रयत्न करू लागले.
देवाहून हे अधिक पती वाटे की त्याचे मुख, पाहता ब्रह्म सुखाधिक वाटे सुख काये बोध.
आता देवा देवापेक्षा बी श्रेष्ठ पतिव्रताचं सुख आहे म्हणजे पतिव्रत आहे, देवाला सुद्धा धाक पडला, पतिव्रतेचा धाक आहे देवाला सुद्धा, म्हणून म्हणजे देवाहूनही अधिक असणार हे सुख पतीचं वाटते म्हणले. कोण ते सया माता अनुसयाला म्हणू लागली आणि हे म्हणले मी त्याला आज्ञा कशी देऊ, झाले तर म्हणले माझं पातीवरती जाईल, म्हणून ते ते बोलू लागले.
काया वाचा मने करून करिता पतीचे सेवन, सती होऊनी पावन इतरा पावन करीत शिया.
आता या जगामध्ये त्रिभुवनामध्ये पत्नीला पतीशिवाय देव नाही, पत्नीला जर आपल्या जीवाचा उद्धार करून घ्यायचा असेल स्त्री जातीला, पत्नीला, तर ते आपल्या पतीची सेवा करूनच करून घ्यावं लागते. हा शास्त्राचा शास्त्रानं सांगितलेली विधी आहे. ते काय कोणी एक ऋषीनं किंवा एखाद्या प्रवचनकारानं किंवा साधू संतांना सांगितले नाही. वेदामध्ये, शास्त्रामध्ये, पुराणामध्ये वर्णिलेलं आहे की बाबा पती पतीशिवाय परमेश्वर पत्नीला दुसरा कोणी नाही. म्हणून असया माता म्हणते की की म्हणले आणि हा पतीची सेवा करून जे काही प्राप्त करून घ्यायचं आहे ते घेता येते. म्हणजे हा पतीच जर नसेल तर मग काय करावं, म्हणून ह्या गोष्टीचा मला खेद आहे. म्हणजे सया माता अनुसया मायला म्हणू लागले.
नारी तीर्थ पतिव्रता से युक्ती विख्याता पतीची शुश्रूषा करिता ऋणमुक्तता नारीची या.
माझा त्या ठिकाणी नारीला तीर्थ जर साडेतीन कोटी तीर्थ पृथ्वीमध्ये आहेत, परी पत्नीला नारीला तीर्थ पतीचा चरण तीर्थच आहे. नारीला हे तीर्थ पावन काय असेल तीर्थ तर ते पती चरण तीर्थ तिला आहे. त्याच्या त्या नान करून ते सगळ्या त्रिभुवनात पावन होते, त्रिभुवनात पावन होते. तिचा धाक त्रिभुवनात ब्रह्मादिकाला सुद्धा धाक पडते. पण ते कशामुळं? त्या पती सेवेमुळं, पतिवर्तेपणामुळं.
धर्म अर्थ काम हे पती सेवेने नारीला हे काळाची भीती न राहे वाहे जिन पाहे यातना.
धर्म अर्थ काम मोक्ष चारी पुरुषार्थ पत्नी पतीला पतिवर्तेपणामुळं प्राप्त होतात, पती सेवा केल्यामुळं प्राप्त होतात. आणि सर्व काही प्राप्ती जे होते नारीला आणि सर्व जगामध्ये तिन्ही लोकांमध्ये पावन होते. मोक्षे धर्म अर्थ काम मोक्षे चार पुरुषार्थ जे पावन प्राप्त होतात ते कोणामुळं? तर पतीची सेवा केल्यामुळं, पतिवर्तेपणाचं आपण आचरण केल्यामुळं हे सर्व काही नारीला प्राप्त होतात म्हणजे.
पतिव्रता धर्म पालन हे क्लेश वाटते कठीण जी दुर्भ दुर्भा दुर्भगा मानिशीन ते दारुण यातना भोगिया.
आणि पतीच्या सेवेच्या खरंच पतीच्या आज्ञेचं पालन करायला त्रास होते, कष्ट होतात म्हणले. पतीच्या आज्ञा पालन करणं आणि पतीची सेवा करणं हे कष्ट आहात, परंतु हे कष्ट वाटले कोण्या तर ते दुर्भाग्य म्हणावले, त्या त्या स्त्रीला दुर्भाग्य स्त्री म्हणावले, खरोखर ते भाग्यहीन म्हणावं म्हणले. का तर या पतीच्या सेवेचा आणि पतीच्या आज्ञेचं कष्ट न मानता पतीची जी सेवा करते त्या ठिकाणी त्याचा उभग न मानता पतीची सेवा करते, तर या पतीच्या सेवेमुळं आणि पतीमुळं तिला जगातल्या सर्व तीर्थाचं पुण्य प्राप्त होते. एवढंच नव्ह तर म्हणजे चार पुरुष चार पुरुषार्थ तिला प्राप्त होतात, धर्म अर्थ काम मोक्ष, एवढं सर्व काही पती सेवेमुळं प्राप्त होते. अशी ते सया अनुसया मातेला बोलू लागली.
मनासारखी न मिळता साडी जाऊनी माहेरी करी चाडी न मिळता बाळी बुगडी फुगडी घाले पती पुढी.
जर एखादी असते तर एखादी पतिव्रता राहत नाही. एखादी स्त्री काय करते तर आपल्या पतीने आपल्या मनासारखी साडी आणली नाही किंवा एखादा सा-, एखादा अलंकार आणला नाही किंवा बुगडी म्हणजे कानातलं किंवा नाकातलं घालायचा जो अं, श्रृंगार राहतो ते आणला नाही तर माहेरात जाऊन चाडी करते. एक साडी चांगली मिळाली नाही किंवा एका कानामधली एक त्याला एक नथ करता आली नाही कान नाकातली साधीशी, एवढं काय करते म्हणले हे जाऊन असं जर बोलते माहेरामध्ये त्याची चाडी करते, त्याची निंदा करते पतीची.
बरे बरे खाणे पिणे काय करावे भूषणे, येती परदूषणे त्याला शिनेती धन्य.
आणि मग असे बरे खाणे बरे पिणे बरे लेवणे याला सगळं दूषण येते म्हणजे याच्या संग काय येते, दोष येते. जर पतीची साड चाडी करावं, साडी मिळाली नाही म्हणून एखादा सणगाचा अलंकार केला नाही पतीने म्हणून करावं तर या बरे बुरे त्याच्या मागे आपण काही खावावं असं ज्याची कोण्या भावना आहे तर त्याच्याने काय होते, तर दोष लागते. आणि हा सर्व अं, मनुष्य जन्म मिळाल्याचा अं, सार्थक तर होणारच नाही, नरकाला तर जावं लागणार. म्हणून हे काय करायचे म्हणले, पतीशिवाय साडी नको, साडी नको किंवा एखादा सनगल सनगाचा अलंकार नको आणि पतीची निंदा दोष नको. एका पतीशिवाय मला काही नको. पतीची सेवा केल्यामुळं चार पुरुषार्थ प्राप्त होतात, म्हणून इतर कोणतं काही करण्याची आसक्ती नको.
कसाही असो पती त्यावरी ठेवीची प्रीती, पतीस तिला गती लाभे पती लोकी पया.
पती कसा आहे असो, पती सात्विक असो, सत्वगुणी असो, रजोगुणी असो, तमगुणी असो, व्याभिचारी असो, पती चोर असो, जार असो, कुटील कपटी दुराचारी किंवा रोगी बेमार अथवा रगतपिती कसा बी असो, जसा असेल तसा कोड फुटलेला असो, जसा असेल त्या स्थितीमध्ये त्याचा स्वीकार करावं आणि तो साक्षात परमेश्वर मानून त्याची त्या पत्नीने सेवा करावं. या या हेतूतून त्याला त्या पती कसा आहे त्याचा दोष लागत नाही. ते पती कसाही असो पण ही पतिव्रता त्या पतीची जर सेवा करते मनोभावी तर हिला चारीच पुरुषार्थ प्राप्त होऊन या पत्नीचा त्रिलोक्यामध्ये झेंडा लागते. त्रिभुवनात कीर्ती उरून शेवटी चार पदार्थ तिला प्राप्त मोक्ष पुरुषार्थ प्राप्त होतात, मोक्ष प्राप्त होते. म्हणजे म्हणून पती कसा असो त्याची सेवा केली पाहिजे. म्हणजे
स्त्रियांना नाही वेगळे क्रम, पती देतो अर्धा धर्म, उभय लोकी मिळे शर्म, हे मुख्य वर्म धरावी.
खरं तर स्त्रीला दुसरं कर्म नाही. तिनं आपला पती सोडून कोण्या देवाला, धर्माला, तीर्थाला, क्षेत्राला, भजनाला, पूजनाला गेली उपयोग नाही. शास्त्र सांगते, आम्ही सांगत नाही, शास्त्र म्हणते. तिनं पतिव्रतेनं काय केलं पाहिजे तर पतीची आज्ञा ऐकली, पतीच्या आज्ञेत राहिलं पाहिजे आणि आपल्या पतीच्या मनाजवळ पतीच्या सेवेत राहिलं पाहिजे. तिने ते सर्व कष्ट सोसून, त्याचा नाना प्रकारचा त्रास सोसून, त्याचे सर्व त्याचे त्रासदायक जे बोलणे सोसून, सगळं सोसून, पतिव्रता म्हणजे काय तप आहे तिचं, ती काय सोप सोपी गोष्ट थोडीच आहे ते, म्हणून तिनं ते हे केलं पाहिजे म्हणजे.
म्हणून नित्य पतिव्रते भावे सेवी स्वधर्माती त्या एका मुष्टिक सुखाते येशील माते निश्चय.
म्हणून त्या पतिव्रते धर्माचं तिनं पालन केलं पाहिजे आणि पतिव्रता धर्माचं सेवन केलं पाहिजे आणि त्याचं आचरण केलं पाहिजे. नाहीतर नित्य काम सुखाची तिनं जर लालसा ठेवली आणि प्रपंच सुखाची लालसा ठेवली आणि पतिव्रत धर्म जर तिनं पालन नाही केला तर मात्र म्हणजे
मी आधर्मे करुण आत्मा केला पावन, म्हणून सर्वदा माझे मन समाधान भृतो चरणीय.
मग आता मी अधर्म के अधर्म केला तर काय होईल, तर
पतीच परब्रह्म माझे जेणे उतरले संसाराचे ओझे, त्रिविध तापई विजे आता न तुझे आठवे.
आता पतीच माझा पद परब्रह्म आहे म्हणजे माझ्यासाठी कोण सया माता, म्हणून मी अधर्म करू शकत नाही. माझ्या पतीला तुम्ही उठवा उठवाल, परंतु माझ्या पती मृत्यू झाल्याच्या नंतर मला जे वैधव्य प्राप्त होईल आणि मी जगासाठी जर म्हणले मी पतिव्रता धर्माचा मोडला तर म्हणले मला अधपाताला जावं लागेल, असं ते सया माता म्हणू लागले.
ऐकून अनुसयेचे वचन सती होऊन सुप्रसन्न, हृदय जोडून बोले वचन मधुरपणी.
एवढं सगळं तिचं ऐकल्याच्या नंतर मधुर वचनानं नम्र वाणीनं अनुसया माता तिला समजावू लागली. सयाला काय म्हणते,
धन्य हो आहे अनुसये पतिव्रते महामाये, धन्य हो आत्री प्रिये निगम ये गे तुझ नमो.
मग आता धन्य धन्य सया माता अनुसया मातेला म्हणते की वा धन्य धन्य म्हणले हे अत्रिप्रिय, हे धन्य पतिव्रता अनुसये, तुला माझे कोटी कोटी नमन असो. म्हणून तिने धन्यता मानू लागली. का तर पतिव्रतेचा धर्म काय, पत्नीनं काय वागाव काय, ह्या सगळ्या गोष्टीचा उपदेश तिला अनुसया मातेनेच केला होता. खरं तर एरवी सया माता हा ब्रह्मचारी होती, परंतु त्यावेळेस त्या दोघांचं त्या ग्रंथामध्ये या सांगितलेलं नाही, दुसऱ्या ग्रंथात सांगितलेलं आहे. सर्व एका ज्या ठिकाणी ते तप करत होत्या, राहत होत्या, त्या ठिकाणी त्यांची जे पर्ण आश्रम होता तो आश्रम अग्नी लागल्यानं सया मातेचा जो राहण्याची जी जो खोपी होती, गुंफा होती, ते जळून भस्म झाले आणि अनुसया माईची जळाली नाही. तर हे का म्हणून विचारले तेव्हाच अनुसया माईने सांगितलं पतिव्रता धर्माचं तिला ज्ञान दिलं होतं की बाबा म्हणजे पत-, पत्नी स्त्री स्त्रीला पतीशिवाय सामर्थ्य नाही, पतीशिवाय दुसरा देव नाही आणि पतिव्रतेपणाने सर्व गोष्टी घडल्या. तेव्हा अनुसया माईला ते पश्चाताप झाला आणि ते पतिव्रता म्हणून सयामाईला पश्चाताप झाला. मग ते सयामाय अनुसया माईची धन्यता त्या ठिकाणी मानू लागली. मग आजही बी सयामाईनं आपल्या पतिव्रतेपणाच्या प्रतापावर सूर्याला सुद्धा श्राप दिला की खबरदार सूर्य जर निघाल तर जळून भस्म होईल म्हणली, तर ते सूर्य सुद्धा लपून बसला, निघायला नाही. त्या ठिकाणी तेहतीस कोटी देवता ब्रह्मा विष्णू महादेव त्या पतिव्रतीच्या विनंती करायला आले, पण ते आपली एवढेच देवता जाऊन सुद्धा ते आपलं ऐकणार नाही. म्हणून त्या ठिकाणी अनुसया माईला त्याला आणावं लागलं आणि त्या अनुसया माईने त्या सया माईला समजावलं त्या ठिकाणी.
मेने निज धर्म मिने सबक्रम मिने निज वर्मन ठावे श्रम कारण हिया.
मला काय माहित नव्हतं म्हणजे निज धर्म स्त्रीचा धर्म काय माहित नव्हतं, कोणते कर्म करावं, काय साधन करावं, काय स्त्रीचा धर्म आहे हे काय मी मला माहित नव्हतं, मी जाणत नव्हतो म्हणजे.
मज आवडे पती सेवन त्याला त्वा दिले उत्तेजन आम्हा दैवत काय याहून प्राण जीवन पूर्णाधार.
आणि आता म्हणजे हे काही आवडत नव्हतं मला, परंतु तू त्याला उत्तेजन दिलीस. माते अनुसय माते, हा तुझीच म्हणले उपकार आहे आणि तुझ्याच उत्तेजनामुळं मी पतीची सेवेला लागले आणि आता मला पतीच्या सेवेशिवाय दुसरं मला काही आवडत नाही, असं ते सया माता म्हणू लागले.
तप करिता नोहे भेटे ते तू कंठी घालून मिठे प्रेमे धरशी पोटी काढून हिमपोष्टे अनुसेया.
आणि जे तप केल्यानं प्राप्त झालं नाही, तप करून मी हेमपुष्टी झालो, पण तू मला पुष्टी धरलीस, माझ्यावर कृपा तुझा जो कृपा प्रसाद माझ्यावर तुझा झाला, मला कुरवाळस, मला समजावलंस, मला धर्मनीती सर्व सांगलीस, धन्य तू माय. म्हणून ते त्याची कर्त त्या ठिकाणी सया माता अनुसया मायला विनंती करू लागली.
त्वा केला उपदेशे तेने हर्ष झाला चित्तासे पती सेवेचे हे खासे फळ आमास मिळाले.
आणि माते तूच उपदेश केलीस म्हणजे ज्या वेळेला अरण्यामध्ये आग अग्नी लागला त्यावेळेला माझं गुंफा माझं राहायची जी खोपी होती ते जळून भस्म झाली. त्यावेळेला मी तुला विचारलं तुझी खोपी जळाली नाही, माझी का जळाली? त्यावेळेस तू माते मला उपदेश केलीस की पतिव्रता धर्मामुळं माझं हे सगळं अग्नी सुद्धा माझ्या खोपीला जाळू शकला नाही, हा पतिव्रत धर्माचा प्रताप आहे म्हणून सांगितलीस आणि तूच उपदेश केलीस, तूच मला उत्तेजना दिलीस आणि मी मग मला मिळेल त्या पतीसंग मला मिळेल त्या पतीशी तू त्या ठिकाणी विवाह करायला लावलीस आणि मी जसा आहे तसा स्वीकार केला आणि त्याचे मी त्या तपानं फळ मिळालं नाही, ते पतीच्या सेवेनं पतिव्रता धर्मानं मला सर्व काही प्राप्त झालं, याचा सर्व श्रेय तुझा आहे. म्हणून त्या अनुसया मातेला ते सया माता बोलू लागली.
देवास तुझे दर्शन झाले मजन होता यत्न, पावन केले हे सदन आजचा सुदिन आहो भागी.
आणि देवा सगट तुझं दर्शन झालं म्हणजे हे सगळा प्रताप तुझाच आहे. तुझ्यामुळंच, तुझ्या प्रेरणेमुळंच, तुझ्या उत्तेजनेमुळंच मी पतिव्रता धर्म शिव पत्नीचा पतिव्रतेचा धर्म स्वीकारलो आणि पतीची सेवा केलो. आणि आज जे तुझ्या सगळं देवता देवाय सगळं तुझं जे मला आज दर्शन झालं हे तुझा प्रताप आहे, पतिव्रताचा प्रताप आहे आणि हे तुझीच प्रेरणा आहे अशी ते सया माता म्हणू लागली.
तू आससे पूर्ण काम तथापि का केला आगम, हा मतिताचा भ्रम वारी विश्राम घेऊन या.
आणि तू तर पूर्ण काम आहेस म्हणे, तरी तथापि हा मला हा भ्रम का तयार केला की का विश्राम घेतला, इथपर्यंत तू श्रम घेतल्या इथपर्यंत माता अनुसयामाईला म्हणू लागली.
इति श्री दत्त महात्म्ये श्री वासुदेवानंद सरस्वती कृते द्वितीयाध्याय गोडा. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा
ज्योती स्वानंदाचा मेळा
प्रेमे नाचती जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाची सार आकार निराकार पराऊन माया चैतन्य रचला संसार पिंडया ब्रह्मांड अवघा जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा
परे विलाकार सगळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कल्पित ब्रह्म माईक सगळ मिथ्या प्रपंच
जैसे आबाळे
मृगजेळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण परब्रह्म जय देव जय देव जय आनंद रूपा
केवळ सद्गुरु स्वरूपा
सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा
जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज दत्ता प्रभु दत्ता प्रभु
की जय. दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज रात्री अनुसया माई की जय.
महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त
सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज दत्तात्रय महाराज की जय.
की जय.
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता देवा देता देता
देवा देता देता.